मित्रांनो, त्या दिवशी आम्ही एवढं वाचलो ना, एवढं वाचलो ना, तर अक्षरशः पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. या व्हिडिओमध्ये तो जो पूल आहे तो एवढा भयानक आणि खतरनाक पूल आहे. कोण जर इकडलं असेल तर त्यांना माहिती की आसू सोनगावला म्हणजे आसूला जाण्यासाठी तो जो पूल आहे, ब्रिज, जी कुठली नदी आहे बघा ती नीरा नदी, I think Nira नदी, ती पार करण्यासाठी एवढूसा पूल, त्याच्यावरून एकच गाडी जाते फोर व्हीलर, दुसरी गाडी सुद्धा जाऊ शकत नाही, टू व्हीलर सुद्धा जाऊ शकत नाही. आणि मी तुम्हाला बऱ्याच वेळा तिकडे मी कधी मध्ये मच्छी खायला वगैरे जातो, तर तिकडे हॉटेल फेमस आहेत मच्छीसाठी. तर त्या दिवशी पण मी मच्छी खाण्यासाठीच पूर्ण फॅमिली घेऊन चाललो होतो. त्याच्या गाडीमध्ये शंभू, मी, पिहू, कृष्णा, पूजा सगळेजण आणि बाहुड्या आणि वहिनी पुढं गाडीवरती पण होत्या. आणि आम्ही तिकडे शिरलो की सगळी गर्दी त्या पुलावरती दिसायला लागली. म्हणलं नक्कीच काहीतरी झालंय. बघतो तर काय, आईच्या गावात फोर व्हीलर पाण्यात पडली त्या नदीमध्ये. आणि नशीब की त्या नदीचं पाणी त्या दिवशी कमी होतं, I think 20% पाणी होतं. पण मी भयानक पाणी बघितलं होतं. मागच्या वेळेस मी लास्ट टाइम बघा मी गेलो होतो, त्याच्यावरून शूटिंग पण काढलं होतं. तर त्यावेळेस जवळजवळ 60 ते 70% पाणी होतं. आणि 100% भरल्याच नंतर तो जो पूल आहे, आता जो तुम्ही व्हिडिओमध्ये जो पूल बघितला, त्या पुलावरून पाणी वाहतं, तो रोड बंद असतो त्यावेळेस. म्हणजे अशी भयानक सिच्युएशन होती त्यावेळेची. आणि त्या दिवशी पण आम्ही मच्छी खायला जात असताना हा किस्सा घडला. हा विचार करून मी ही जी गाडी बघून एवढं म्हणजे भीती वाटली ना की बाबा. आणि त्या त्या दिवशी झालं काय तुम्हाला सांगतो. किस्सा झाला असा की लांबनं बघितली, शंभूला शूटिंग करायला सांगितलं, गाडी बघितली, बलेनो गाडी होती, थापकीनं अशी पडली, हिकली बाजू सगळी चिमली या.
घरी गेलं.
नाही, मी पण त्या दिवशी जागा दिलती, पण एवढी नव्हती खाली घेतली. हा हा, येते, येते, येते. मी घेतली होती, मी साईडला घेतली, फोर टू व्हीलर गेली. आणि आम्ही पुलावरती गेलो. आता समजा हा पूल आहे, पुलावरून इथपर्यंत गेलो आणि पुढून आल्या टू व्हीलर इथवर. त्यांना माणसं उभा होते पुलावर, त्यामुळे त्यांना पण दिसले नाही इकडून ह्या टोकावून गाडी येते ना, आम्हाला पण दिसलं नाही पूर्ण गाडी येते. आम्ही इथं गेलो आणि इकडून गाड्या इथं आल्या. अक्षरशः शेवटी आम्ही गाडी रिवर्स घेतली. पुलाच्या जवळजवळ 20% आतमध्ये गेलेलो. मी गाडी रिवर्स घेतली एकदम. माझ्या तर ह्याच्यावर काटं फुटलं होतं अंगावरती. एवढ्या गपकी ग, आरसा मोडल ए, आरसा मोडल.
मी इथं डिस्प्ले आहे आपला मागं कॅमेरा एकदम ॲक्युरेट. मी गाडी मागं काढली, पुढच्या गाड्या जाऊ दिल्या आणि पुन्हा मी रोड क्रॉस करण्यासाठी, पूल क्रॉस करण्यासाठी पुन्हा गाडी पुलावरती घातली. आणि पुन्हा पण ती आलाच एक माणूस टू व्हीलरवरती आलाच. आणि आलता का गं पूजा ह्या व्हिडिओमध्ये असेल, आलता माणूस I think आणि चालत पण आलता. तर त्यांना पण पार करून मी पुढे गेलो. पण नशीब तेवढं की त्या दिवशी तिथले हॉटेल सगळे बंद होते. संध्याकाळी 7 वाजता चालू होत होती. मला काय टायमिंग माहीत नव्हता. आणि आम्ही रिटर्न आलो. आणि रिटर्न आल्याच्या नंतर आम्ही गाडीजवळ जाऊन गाडी बघितली. गाडी पूर्णपणे चिंबलेली होती. नशीब की ड्रायव्हर एकटाच होता, काय झालं नाही नशिबानं. गाडी ट्रॅक्टरनी बाहेर ओढून काढली.
एक साईड सगळी चिंबली त्या गाडीची, अशी थाप दिसली एका साईडला पडली. हा.
आणि सेफ म्हणजे ड्रायव्हरला काहीच झालं नाही, सेफमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या. पण त्या पुलावरून जाताना खरं सांगतो भीती वाटते. गाडी आली की पुन्हा.
हो, पाणी कसलं.
आज घेतला.
आता आपल्याला पूर्ण गाड्या आ हा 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 आई घालली, अवघड आहे हो बाई मागं न्यायची गाडी शंभू.
तिथं स्टँडलाच लावून उभा राहिले. ती स्टँडलाच गाडी लावून उभा राहील.
हो हो.
व्यवस्थित बघ ते माग कसं दिसतंय खतरनाक बघ की.
<laughs>
हा
ती गाडी तिकडे पडली.
ती गाडी तिकडं पडली, ही गाडी इकडं अशी.
हा. आता दोघी माणूस स्टँड वर ना.
अरे काय पूर्ण गाडी आली या.
स्टँडला लावून बसलो.
म्हणजे कसं आहे, आपण तर काय कधीतरी जात असतोय, महिन्या 2 महिन्यातनं, कधी वर्षातनं, 6 महिन्यातनं. पण तिथल्या लोकांना खूप रिस्की आहे. आणि त्याच तो जो किस्सा झाला त्याच्याच आधी 8 दिवसापूर्वी तिथंच एक बाई गाडीवरून पडून मेलेली. म्हणजे गाडी तिथल्या लोकांना मी विचारलं की बाबा काय झालं, कसं 8 दिवसापूर्वी कसं काय बाई मेली, तर काय नाही, टू व्हीलरवर चालला, बाईला चक्कर आले असेल ते पाणी बिणी बघून कावणूक पडली, पाण्यात पडली, वाहून गेली, मेली, तरी ह्याला माहीत नव्हतं झालं. असं काहीतरी किस्सा झाला मला तिथं. तिथल्या लोकांनी मी विचारल्यावरती सांगितलं का पिवडीनं काय केलंय. ए पिवड्या, हा सीट
नाही, सीट बेल्ट असा असं तुम्ही लावता ना, ते असं असं
पिवडी आमची लय खतरनाक झाली, आता सगळ्या गोष्टी शिकायला लागली आहे.
हो का?
लईच खतरनाक रोड आहे, लईच खतरनाक रोड आहे.
ते तुम्हाला पण जायचं का? जावा मामाच्या मामा.
काय लागलं बिगलं नाही?
काय माहित. या आता लागली या. ट्रेनचा फोटो काढतो, उभा राहा की.
तुम्ही का आला इकडं?
काय अवघड आहे माणसाचं जायला झाले.
पावड्या पाणी कुठून होतं माहिती का? हो कोख्याच्या निम पाणी होतं हो तिथं.
यार, काय म्हणतोय आल्या?
हा
गाडी मध्येच लावली. मामी उडी बिडी हाणता. चला चला.
हा.
व्हिडिओ तयार करता काय तुम्ही?
पडली पडली.
इनके वीडियो देखती हूँ, ऐसे बोल रहे हैं.
हा ना? आज वार.
वाह.
मागणं तीन तीन आले ती. घ्या घ्या, दमाने घ्या, नाही काय थांबते ती.
Continue for 1 kilometer.
म्हणलं होतं जावा जेवण करून, पण असो नाही काय अडचण. चला आता रिटर्न जाऊ. त्या पुलावरनं जायला बेच वाटतंय बुवा मला. आणि मागच्या वर्षी पण झालं होतं काय, आम्ही शूटिंगसाठी लोणावळ्याला गेलतो त्यावेळेस तिथं पण भुशी डॅममध्ये एक फॅमिली वाहून गेलती आणि त्याच्या आदल्या 1-2 दिवसापूर्वीच आम्ही तिथं शूटिंग करून गेलो होतो. तर मागच्या वेळेस पण तो किस्सा झाल्याच्या नंतर मी कुठं फिरायलाच गेलो नाही. आणि ह्या वर्षी पण बरेच किस्से असे कानावरती पडतात. मागच्या वर्षी तर लय किस्से घडले, कोण सेल्फी काढताना खाली पडलं आणि कोण म्हणजे बरेच किस्से. त्याच्यामुळं घाबरून मागच्या वर्षी फिरायला पावसाचा काय आनंद घेतला नाही. ह्या वर्षी पण निम्मा पाऊस गेला तरी मी फॅमिली घेऊन कुठं गेलो नाही, फॅमिलीला फिरायला घेऊन. तर जायचा विचार चालू आहे, पण ह्या अशा काय गोष्टी बघितल्या भीती वाटते. जाणार आहे पण सेफली जागेवरती जाणार आहे, जवळच्या जवळ जाणार आहे. बाळा ए बाळा बाळा आता लय शिकू नको, पार चेकबुक फाडायला लागले तो. तर आज बँक अकाउंट ह्या त्या गोष्टी वगैरे काढायच्या, तर जायचं आहे, पण थोडंसं एका प्रॉब्लेममुळे थांबलो आहे. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की लवकरच आपला मसाल्याचा व्यवसाय होतो. कारण बेसिक गोष्टी सगळ्या गोष्टी मला सगळ्या गोष्टीचं प्लॅन करावं लागतं आहे. आणि बरेच लोक म्हणत होते ती केस काप, केस काप, दाढी कर. तर मी रात्री केस कापल्यात, पण थोडीच कापल्यात आणि दाढी पण केली. तर माझा लुक कसा दिसतोय नक्की सांगा. पूजापेक्षा तर चांगला दिसतोय.
अयो, माझ्यापेक्षा जास्त.
स्वतःला हिरो गप्प बस.
तुमच्यापेक्षा मी भारी दिसते. कोण चांगले दिसते सांगा आमच्या दोघांपैकी?
तर मग ही असा विषय होता.
ती म्हणते दोघं पण चांगले आहेत.
<laughs>
का हसलं, का हसलं सांगा आता.
काय नाही, तेवढी कशी असते.
पिऊ का हसली?
हा.
पप्पांना बोलली म्हणून हसली. हो.
आणि बाकीचे अपडेट मी पुढच्या ब्लॉगमध्ये देतो तुम्हाला. Bye bye.